शेगाव येथे आमदार डॉ.संजय कुटे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. जळगाव जामोद मतदारसंघाचे लाडके आणि लोकप्रिय जलयोद्धा कर्मयोद्धा डॉक्टर संजय कुटे यांचा वाढदिवस त्यांचे प्रियजन आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या इष्टमित्र व कार्यकर्त्यांनी शेगाव येथे साजरा केला. त्यांची पेढा तुला सुद्धा करण्यात आली. या प्रसंगी जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमदार तसेच बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव व त्यांचे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. संपूर्ण जळगाव मतदारसंघातून अनेक संघटनांनी व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार संजय कुटे यांना पुष्पगुच्छ व हार घालून अशा प्रकारे त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी संपूर्ण येणारे पाहुणे मंडळींसाठी जेवणाचा सुद्धा कार्यक्रम येथे ठेवला होता. जिल्ह्याभरातून अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार संजय कुटे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसला. तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा याकरिता शेगाव येथील सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.